चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकावरती कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना कोणत्या टॉनिकचा त्याच्यासोबत करायला पाहिजे या ठिकाणी वापर. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना त्याच्यामध्ये कोणत्या टॉनिकचा वापर करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाला जोमदार वाढीसोबत जास्तीत जास्त फुटवे या ठिकाणी फुटतील. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याच्यानं टॉनिकची निवड चुकली तर आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. म्हणून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे की जेवढं कीटकनाशक महत्त्वाचं आहे त्याच ताकदीचं तेवढंच महत्त्वाचं टॉनिकसुद्धा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पहिल्या फवारणीत आपण कोणत्या टॉनिकचा वापर करायला पाहिजे की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होऊ शकतो जास्तीत जास्त फायदा. जर याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून पोहोचवत असतो, म्हणून माझी मेहनत बघून जरूर आपण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून ऑल करून नोटिफिकेशनला घ्यायलाच हवं. याच्यामुळं काय होणार की आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्याने मिळेल, तर दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत राहील. यामुळे आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळं आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहील.
तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पहिल्या फवारणीत कोणत्या टॉनिकचा वापर करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्या पिकाची वाढ तर चांगली होईल, सोबत फुटवे हे खूप जास्त फुटतील. तर बघा मित्रांनो, सध्या सोयाबीनची असणारी पिकाची अवस्था बघितलं तर सध्याच्या कंडिशनला आपलं सोयाबीनचं पीक वाढीच्या अवस्थेत आहे, सोबतच कळ्या लागण्याच्या अवस्थेत आले. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकाला जेवढं कीटकनाशक महत्त्वाचं आहे तेवढंच टॉनिकसुद्धा महत्त्वाचं आहे, कारण ही वाढीची अवस्था आहे, फुटवे फुटण्याची अवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याच्यानं टॉनिकची निवड चुकली तर आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. आपण बघतो की बरेचसे कृषी केंद्र चालक हे आपल्याला जबरदस्त पद्धतीचं या ठिकाणी कीटकनाशक देतात, परंतु त्यासोबत त्यांच्या मनावरती त्या ठिकाणी टॉनिक देतात आणि इथंच आपलं सगळं गणित फसते. अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला काही टॉनिक सुचवतो की त्यापैकी आपण टॉनिकचा वापर केला तर आपल्याला अजिबात अडचण भासणार नाही. टॉनिकचा विचार करत असाल तर टॉनिकमध्ये कोणता कंटेंट असायला पाहिजे लक्षात घ्या, तर अमिनो ॲसिड हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा कंटेंट आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत त्यांच्याकडे टॉनिक उपलब्ध आहे त्या टॉनिकचा वापर करायचा आहे. जसं की टाटा कंपनीचं टाटा बहार आहे, त्यासोबत बायोविटा आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर मार्केटमध्ये इतर खूप प्रकारचे टॉनिक्स उपलब्ध आहेत, पण ज्या नावाजलेल्या कंपन्या आहेत त्यांच्या टॉनिकमधली असणारी क्रियाक्षमता व कार्यशीलता अत्यंत अचूक आहे. जर प्राथमिकदृष्ट्या बघितलं तर मला वाटते आपण सर्वांनी टाटा कंपनीचं टॉनिक वापरावं, नाही तर बायोविटा वापरावं. अन्यथा आपल्या मनावरती एखादं असं टॉनिक की जे ब्रँडेड कंपनीचं आहे ज्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड आहेत अशा टॉनिकचा वापर करायला हवा. ब्रँडेड कंपनीचंही टॉनिक घेत असताना टॉनिकमध्ये पुन्हा दोन व्हेरियंट आहेत. एक टॉनिक काय करते की जेव्हा शेंगा भरण्याची अवस्था आहे त्याच्यासाठी उपयुक्त आहे, तर एक टॉनिक कळ्या आणि फुलं लागण्यासाठी आहे. तर नेमकं त्याच्यावरती काय दिलेलं आहे हे लक्षात घेऊन टॉनिकची निवड करा. थोडंसं जागरूक व्हा या ठिकाणी मित्रांनो, कारण जर आपण सगळं त्या ठिकाणी कृषी केंद्र चालकाच्या मनावर घेत राहिलो तर त्या ठिकाणी आपला किती फायदा होईल यापेक्षा त्याच्या खिशाचा किती फायदा होणार हा तो विचार त्या ठिकाणी तो करणार. यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की टॉनिक हे अत्यंत व्यवस्थित निवडायचे. जर टॉनिक आपल्याच्यानं चुकलं तर तुम्हाला सांगतो तुमच्या असणाऱ्या सोयाबीनच्या पिकाला वीस ते तीस टक्के कळ्या आणि फुलं हे कमी लागणार म्हणजे लागणार.
त्यामुळे टाटा कंपनीचं घ्या, बायोविटा घ्या, नाही तर एखाद्या ब्रँडेड कंपनीचं घ्या, पण ब्रँडेडच कंपनीचं घ्या, एवढी मात्र आपणास विनंती. नाहीतर आपण ब्रँडेड कंपनीचं कीटकनाशक घेतलं, टॉनिक कोणत्याही कंपनीचं जमेल असं नका करू. जर इथं तुम्ही असं केलं तर फसगत होऊ शकते. बस एवढीच आपल्या कळकळीची विनंती. तर हा संपूर्ण व्हिडिओ होता की ज्यामध्ये आपण बघितलं की आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना कोणत्या टॉनिकचा वापर करायला पाहिजे. आता राहिलं टॉनिकचं प्रमाण, यामुळे सांगितलं नाही की कारण प्रत्येक टॉनिकचं प्रमाण हे वेगळे, त्याच्यावरती किती एम एल आणि किती पाणी घ्यायचं हे दिलेलं असते, त्यानुसार वापर करायला हवा. तर ही होती संपूर्ण माहिती आपल्यासाठी प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून मी विस्तृत स्वरूपात दिली. आवडली असेल माहिती, व्हिडिओज लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.